आणि बघा, हे बाप्पा पण छान असे नटून थटून तयार झालेले आहेत. फेटा आणि धोतर घालून झालेला आहे. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता स्नोवीची मस्ती चालली. तिने काय केलं आहे, जो हा पिसारा आहे ना, तर तो एक घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबरच ती खेळते. ते बघा, त्याला खेळून खेळून पूर्ण तिने <laughs> म्हणजे त्याच्याबरोबर तिचं खेळणं ते चालूच आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे आणि आमची स्नोवी पण तुमच्या पुन्हा एकदा नव्याने आपल्या चॅनलवर स्वागत करत आहे. आणि बघा, आता माझे केस तिला दिसत आहेत, तर ती त्याच्याबरोबर आता मस्ती करायची तिची इच्छा आहे, ते बघा. <laughs> आणि जिथे आपण जाऊ ना तिथे येऊन बसतो. अशी म्हणजे छान बाबू आहे, म्हणजे गुंदा बाबा आहे, म्हणजे गुंदा बाबा खूप हुशार आहे, खूप म्हणजे खूप हुशार आहे. तर चला, राहिला आहे फक्त एकच दिवस. एकच दिवस म्हणजे आजचाच दिवस, कारण उद्या तर गणपती बाप्पा बसत आहेत. आणि आता निघाले आहे स्टॉलवर. कालपासून मोठ्या गणपतींच्या ऑर्डर स्टॉप केलेल्या आहेत आणि आता घरचे गणपती जे बुक झालेले आहेत तर त्याचं डेकोरेशन म्हणजे ज्वेलरी, फेटा, धोतर जे काही ऑर्डर आहेत तर त्या कंप्लीट करायचं चाललेलं आहे. आता मी निघाली आहे स्टॉलवर. आता चैतन्याला सोडते आणि मग तो जेवण करून पुन्हा येईल आणि तो आल्यानंतर मग मी घरी येऊन पुन्हा मग घरचे गणपती डेकोरेशन करायला घेईन. तर छान छान गणपती आहेत. तरी मी बरेचसे म्हणजे तिकडून येऊन म्हणजे पाचवडवरून येऊन मोठे गणपती झाल्यानंतर रात्रीचे मी आपले घरचे गणपती डेकोरेट करत बसत होते, त्याच्यामुळे उरकलेलं आहे बऱ्यापैकी. आता जशा ऑर्डर होतात त्याप्रमाणे मग आता करते. आता सहा गणपती आहेत आपल्याला डेकोरेशन करायचे आणि आता आजच्या दिवसामध्ये जर काही बुक होतील तर त्याचे परत आपल्याला करावं लागेल. <laughs> हे बघा, लाडूबाई आहे ही, लाडूबाई आहे <laughs> ही माझी लाडूबाई आहे. <laughs> तर चला, निघते आहे स्टॉलवर आणि येऊन पुन्हा गणपती म्हणजे डेकोरेट करत बसेन. तर आल्यानंतर मग पुन्हा बोलूयात. चला तर मग निघते आहे स्टॉलवर. चला, आली आहे घरी आणि आता जे आपले बाप्पा आहेत सजवायचे तर ते असे मांडून ठेवलेले आहेत आणि हा पसारा तर आहेच. <laughs> तर आता लागते कामाला, पटपट आता करून घेते. तर हे काल ना म्हणजे रात्री आणले ते असंच ठेवून दिलेले, ते आता सगळं ते पहिलं व्यवस्थित ठेवते, एकावर एक बॉक्स ठेवून घेते, एक साईडला सगळं ठेवून घेते आणि जे लागेल ते साहित्य घेऊन म्हणजे आता माझ्या कामाला मी सुरुवात करते. तर चला, वेळ न घालवता लगेचच कामाला लागते, कारण आजचाच दिवस बाकी आहे आज आता. आणि जशा मूर्ती बुक होतील तसं तसं मग त्याचंही डेकोरेशन करायचं आहे. आणि आता आजच्या दिवसच फक्त घेईन, उद्या तर डायरेक्ट जशा मूर्ती ज्या राहतील त्या जशा म्हणजे डायरेक्ट नेणारे पण असतात ना त्याच दिवशी, तर मग त्या तशाच देणार, कारण त्याला काही डेकोरेशन करायला काही वेळ मिळणार नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं काही होणार नाही आहे. तर चला, ज्या आहेत त्या तरी करून घेते.
बऱ्यापैकी मी हा पसारा असा आवरून घेतलेला आहे आणि इथे जागा केलेली आहे. आता इथे बसते आणि एक एक गणपती आता घेते डेकोरेट करायला. आता वेळ कमी आहे आणि काम वाढत चाललं आहे, त्याच्यामुळे आता मोठ्या गणपतीचं झालं आहे, पण आता हे जे छोटे गणपती आहेत स्टॉलवरचे तर त्यासाठी आता त्याची तयारी चालली. तर आता हे छान छान जे गणबाप्पा आहेत ना छोटे छोटे, आता त्यांना आपल्याला तयार करायचं आहे. तर चला आता वेळ न घालवता या मूर्त्यांचं डेकोरेशन करायला सुरुवात करते. आता हे जे गणबाप्पा आहेत ना तर यांना आपल्याला छानशी पगडी करायची आहे आणि त्यानंतर फक्त सोंडेवर ज्वेलरी म्हणजे एक छानशी डायमंड लेस लावायची आहे, बाकी काहीच करायचं नाही. तर अशा पद्धतीत आता या गणबाप्पांना आपण तयार करून घेऊयात. तर बघा हे गणबाप्पा आता असे आहेत आणि आता बघूयात पगडी बांधल्यानंतर हे गणबाप्पा कसे दिसत आहेत ते. तर मंडळी बघा आपली ही मूर्ती कंप्लीट झालेली आहे आणि छान अशी पगडी घातलेली आहे. छान मोराचा तुरासुद्धा लावलेला आहे, पिसारा लावलेला आहे, एक मोरपंख आणि सुंदर अशी ही मूर्ती. आधी कशी म्हणजे आधी जी होती ती चांगली वाटत होती की आता पगडी घातल्यानंतर चांगली वाटते, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला जर ही मूर्ती आवडली असेल ना तर नक्कीच या मूर्तीसाठी एक लाईक तर बनता है, तर नक्कीच तुम्ही या मूर्तीसाठी एक लाईक नक्कीच करा. यांना बाकी काही ज्वेलरी नको होती आणि फक्त पगडी हवी होती म्हणून मग छान अशी ही पगडी बांधून घेतलेली आहे. आणि फक्त सोंडेवर आपण लेस लावले आणि जे धोत्राची ही जी किनार आहे तर त्यासाठी फक्त थोडीशी लेस लावलेली आहे, बाकी काहीच ज्वेलरी नाही आहे. फक्त ही जी पगडी आहे ना तर ही सुंदर प्रकारे आपण केलेली आहे आणि खरंच खूप छान दिसत आहेत हे गणबाप्पा. मला तर खूप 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 आवडले. तुम्हाला कसे वाटले मला खरंच नक्कीच नक्की कमेंट करून सांगा. आज उपवास, फराळ करायला वरच्या घरी आले. चला आता पिल्लूचा गोंधळ बघूयात.
जाऊया.
हात घाल असो हात घालेल तिच्याकडे बघ.
अशा बरं म्हणजे
बाबू आओ काय खाताय,
काय खाती दाखव, काय खाती?
काय खाते तू,
तुला हे ताट सारखं
काय खाते?
चपाती. त्यात दिसती का चपाती?
माया दिलं.
होय चपाती खाते वय, चपाती खाते बाबू.
दूध दे, दे, दे.
हा
छान आहे का? छान आहे, छान
मला बघ.
छान आहे छान आहे.
आहे कर.
तू कर तू कर तू कर, छान आहे कर, छान आहे.
देऊ पुरल का तुम्हाला?
ए मला एवढी नको
ए मला दिली या, मला एवढू नको, चाललाय सिक्सर लगेच.
बया खा तुझी तू.
मिरची अगं लाटच आहे ते मासे.
ह्यातल्या वेचून खात
पिलू ऐ पिलू
संपलं होय.
या म्हणा जेवायला या, जेवायला
पाहिजे होती.
नाही, मला कशाला देता?
जेवायला या सांग.
अहो कोण हाय की कोणाला खायचे?
पिलू
तुम्हाला
जेवायला या म्हणा, जेवायला या, जेवायला या, जेवायला
आशीर्वाद.
बरोबर. या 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 या.
या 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 जेवायला जेवायला
गावी आली का बदलली?
हा.
जेवायला घ्यायला आले या फराळ करायला.
गावी आलं की सगळं होतंय ती. हम्म.
ऐ बाबू हे बघ हे बघ, बाबू
मम.
बाबू पिल्लू
बोलो बोलो तू बोलो.
पिल्लू हा पिल्लू आलाय खायला खायला. आता ही मूर्ती घ्यायची आहे डेकोरेट करायला. या मूर्तीला फक्त आपल्याला कानाला झुंबर लावायचं आहे, म्हणजे लटकन लावायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. तरी पण मी थोडंसं लेस लावून देते, कारण जरा छान दिसते सोंडेवर लेस, असं भारी वाटतं ना जरासं, तर मग तेवढं करून देते, बाकी मग काहीच करायचं नाही आहे. तर हे पटकन होऊन जाईल लगेच, आता हे करून घेते. चला ही पण मूर्ती तयार झालेली आहे, एकदम थोडंसंच होतं, पटकन करून टाकलं. आता ही जी मूर्ती आहे याला करायचं आहे. याला आता काहीच नाही आहे, फक्त वर पुढे खडा आहे आणि पाठीमागे जी त्याची काय म्हणतो मुकुटाची जी लाईन आहे ना ते त्याला थोडंसं लावायचं बस. तर चला लगेच आता वेळ न घालवता पटकन तीही मूर्ती करून घेते. चला ही छोटीशीच मूर्ती आहे, आता पटकन या मूर्तीला करून घेते. आता बऱ्यापैकी झालेले आहेत. जी मी बाळकृष्णाची केलेली आहे ती पलीकडच्या रूममध्ये ठेवलेली आहे आणि आता या एवढ्या झालेल्या आहेत इथे. एक फक्त मागची राहिलेली आहे, तिला फेटा आणि धोतर करायचं. तर आता ही करून घेते आणि मग बघूयात त्या मूर्तीला फेटा आणि धोतर करायला घेईन. चला आता ही मूर्ती मी घेणार आहे डेकोरेट करायला आणि या मूर्तीला आपल्याला फेटा आणि धोतर दोन्ही पण करायचं आहे. तर जो फेटा आहे त्यासाठी मी हा कपडा घेतलेला आहे आणि धोतरासाठी मी हा घेतलेला आहे. म्हणजे जसं कस्टमरने सांगितलं त्याप्रमाणेच धोतरासाठी त्यांनी हा कलर सांगितला आणि फेट्यासाठी हा सांगितला. तर चला वेळ न घालवता पटकन आता ही मूर्ती मी तयार करून घेते आणि बघूयात आपण ही छान अशी सिंहासनावर बसलेली राजविंडा मूर्ती कशी तयार होते ते. आणि बघा हे बाप्पा पण छान असे नटून थटून तयार झालेले आहेत. फेटा आणि धोतर घालून झालेला आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता स्नोवीची मस्ती चालली. तिने काय केलंय, जो हा पिसारा आहे ना तर तो एक घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबरच ती खेळते. ते बघा त्याला खेळून खेळून पूर्ण तिने <laughs> म्हणजे त्याच्याबरोबर तिचं खेळणं ते चालूच आहे. तर असो, तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली, म्हणजे हे जे डेकोरेशन केलेलं आहे फेटा आणि धोतर आणि हे कॉम्बिनेशन कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. इथले सगळे बाप्पा तयार करून झालेले आहेत आणि आता स्टॉलवर जे बुक झाले असतील ते संध्याकाळी घेऊन यायचं आणि ते मग पुन्हा त्याचं डेकोरेशन करायचं आहे. आता इथलं तर मी सगळं आवरलेलं आहे आणि चला आता निघते आहे स्टॉलवर. चैतन्याला थोडीशी विश्रांती, तर त्याला थोडंसं सोडते आणि मग मी थांबेन थोडा वेळ आणि मग तो पुन्हा संध्याकाळी येईन, सात साडेसातच्या दरम्यान येईन आणि त्यानंतर मग मी पुन्हा घरी येऊन मग बाकीचा आवरून ज्या आपल्या बुक झालेल्या मूर्ती आहेत तर त्या घेऊन येईन आणि मग त्या डेकोरेट करत बसेन. तर चला निघते आहे स्टॉलवर. एवढ्या मूर्ती सजवायच्या आहेत आणि याच्यामध्ये दोन फेटा आणि ज्वेलरी आहे आणि बाकी मग ज्वेलरी आहे. तर चला आता पटकन वाजले आहेत सव्वा आठ आणि आता या उरकून घेते. आता किती वाजतात बघूयात.
उद्या दुपारपर्यंत अशीच गडबड राहणार आहे आणि उद्या दुपारनंतर मी निवांत होणार आहे आणि त्यानंतर मग घरचे गणपती बसवायचे, गणपती बाप्पा, आणि <laughs> मग रिलॅक्स एकदम म्हणजे एकदम निवांत होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने मग म्हणजे यावर्षीचं तर माझं हे पूर्ण यावर्षीचं गणपती बाप्पाचं सगळं बिझी शेड्यूल गेलेलं आहे, सगळंच एकदम बिझी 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 आणि अजूनही बिझीच चालू आहे. त्यात ही स्नोवी, स्नोवी ए चल इकडे, चला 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 पळा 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 पळा, नुसती उड्या घालत असते इकडून तिकडे.
ए
तर चला वेळ न घालवता लगेचच सुरुवात करते कामाला. तर बघा ही सुंदर अशी मूर्ती आहे. या मूर्तीला आपल्याला आता ज्वेलरी आणि फेटा करायचा आहे. ही जवळजवळ सव्वा दोन अडीच फूट, सव्वा दोन फूट असेल मूर्ती, सव्वा दोन ते अडीच फूट. आणि या मूर्तीला आता मस्त असा फेटा आणि ज्वेलरी. तर चला बघूयात आपण पटकन या मूर्तीला करून घेऊयात आणि बघूयात आता ही मूर्ती कशा पद्धतीने तयार होते ते. मंडळी छानशी ही मूर्ती सजवून झालेली आहे. मस्त धोत्रावर टिकल्या लावलेल्या आहेत आणि लेसही लावलेली आहे आणि फेटासुद्धा छान पद्धतीने बांधलेला आहे, सोंडेवर लेस लावलेली आहे. तर ही मस्त अशी तयार झालेली मूर्ती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आशूने जवळजवळ तीन मूर्तीचे ज्वेलरी कंप्लीट केलेली आहे, एक दोन आणि आता करते ती तिसरी. आणि तिने मदत केल्यामुळे पटपट आवरलं. माझी फक्त एकच झाले फेटा आणि ज्वेलरी करून आणि आता ही दुसरी घेतलेली आहे. तर चला आता एवढीच करायची म्हणजे झालं आपलं करून. तिकडे नाहीत ना गं मूर्ती चैतन्याच्या रूममध्ये?
मूर्त्या आहेत पण त्या झालेल्या आहेत मला वाटते.
हां मग झालं, मग एवढंच हे करायचं. आणि चला आता पटपट आवरून घेते.
तरी पण बघ.
आणि ही स्नोवी, स्नोवी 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 काय ग, काय कशी उड्या मारते गाऊ.
खाली आली का? निकेताचा ये लवकर खाली चल, खाली ये. हा ये. अजून काय? दिसते चांगली ती है ना.
हम्म छान आहे. सर्व मूर्ती डेकोरेट करून झालेल्या आहेत आणि फेटे पण घालून झालेले आहेत. आणि आता वाजले आहे सव्वा एक. आता काम स्टॉप केलं, आता फराळ करते. वरीच्या तांदळाचा भात केलेला आहे तर तो आता खाते. तर ह्या मस्त फराळ करायला.
जसं वेळ मिळेल तसं खाऊन घ्यायचं. आणि उद्या पण लवकर उठायचं आहे, कारण सात वाजता जावं लागतं आपल्याला स्टॉलवर. साडेसात वाजल्यापासून सुरुवात होतात म्हणजे लोकं यायला. काही लवकर बसवतात, काही उशिरा बसवतात. असं पण चार साडेचारपर्यंत थांबावं लागतं स्टॉलवर, कारण कोणी उशिरा येणार असतं, कोणी कामावरून येऊन मग येतात आणि मग घेऊन जातात. मग गणपती आपले संपले न संपले काही जरी झालं तरी चार साडेचार वाजेपर्यंत थांबावंच लागतं. तर अशा पद्धतीने आता लवकर उठायचं आहे, त्याच्यामुळे आता फराळ करून लगेच कलटी मारते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.